सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर आहे ना आत्ताच देवपूजा करून घेतलेली आहे आणि पिण्यासाठी पाणी भरायला लागलेली आहे. बोरचं पाणी आहे ना सुरुवातीला आहे ना थोडंसं कोमटच येतं, त्याच्यामुळं म्हटलं आधी तुळशीचा कट्टा आणि साईडला पाणी मारून घ्यावं. बरेच दिवस झाला आता पाऊस तरी कुठं आहे, त्याच्यामुळे ना सगळीकडं अशी मातीवरतीच आलेली आहे. त्यामुळे ना हे गरम आहे ते पाणी मी आता हे सगळीकडं मारून घेतलेले आणि ह्या पायऱ्याही जरा धुवून घेतलेले आहेत. ग्रिलवरती नाही म्हटलं ना तरी धूळ येतेच, त्याच्यामुळे ना हे धुवून घेतलेले. बोर आहे ना वरती आहे आणि पाण्याची चवही चांगली आहे, त्याच्यामुळे ना आम्ही बोरचं पाणी पितोय. विहिरीचं पाणी पित होतो पण शेततळं केल्यामुळे ना विहिरीतलं शेततळ्यातलं पाणी विहिरीत सोडलं जातं आहे, त्यामुळे विहिरीतलं पाणी प्यायचं बंद केलेलं आहे. असं म्हणतात की ना बोरचं पाण्यामध्ये की नाही क्षार जास्त असतात आणि विहिरीतलं पाणी ना त्याच्यामध्ये ऑक्सिजन मिसळलेला असतो, उघडं असतं, त्याच्यामुळे ते पाणी पिण्यासाठी चांगलं असतं. पण नाईलाज आहे त्यामुळे बोरचं पाणी पितोय. आणि अजून आम्ही काय फिल्टर बसवलेलं नाही, चेक करून घेतलेलं आहे पाणी. पाणी चांगलं आहे, क्षारही कमी आहेत आणि चवीलाही चांगलं आहे, त्याच्यामुळे हे बोरचंच पाणी पितोय आम्ही. पण आहे ना पाण्यामध्ये थोडंसं शेवाळं येतं, त्यामुळे आता पाणी हे गाळून घेतलेलं आहे. आणि मी शक्यतो आहे ना भरपूर पाणी भरून घेते, कारण कधीही लाईट जाते आणि एखाद्या वेळेस DP वगैरे जळला तर लवकर लावला जात नाही ना, त्याच्यामुळे ना भरपूर असं पाणी भरून घेतलं म्हणजे काय टेन्शन राहत नाही. लाईट गेली किंवा काही झालं तरी पाणी काय कमी पडायला नको, त्याच्यामुळे ना भरपूर असं पाणी भरून ठेवत असते. आणि आज भरपूर कपडे होते, त्यामुळे सकाळी सकाळी ना पहिल्यांदा असे कपडे धुवून टाकलेले आहेत. कपडे धुतले म्हणजे दिवसाचं काम झाल्यासारखं तर वाटतंच. आणि आमच्या आहे ना घराच्या इकडच्या साईडला आहे ना भरपूर झाडं आहेत, जिथं मी कपडे वाळत घालते, त्यामुळं कपडे लवकर वाळत नाहीत. त्यामुळे ना सकाळी सकाळी कपडे धुतले ना म्हणजे दिवसभर चांगले वाळतात, त्यामुळे ना कपडेही आता धुवून टाकलेले आहेत. आज आहे ना कढी बनवायची आहे आणि त्यासाठी आहे ना मिरच्या वगैरे फ्रीजमध्ये आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि दही फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते आता मी काढलेले आहे. माझ्याकडे ना हे दही आहे आणि हे दही काल लावलं होतं, सकाळी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर आता मी काढून घेतलेलं आहे. दही चांगलं विरजलेलं आहे. आता ना थोडं विरजण्यासाठी ना दही काढून घेते. आज कढी बनवायची आहे. हे आहेत का नाही कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. कढीमध्ये ना कच्चे शेंगदाणे छान लागतात, त्याच्यामुळं कच्चे शेंगदाण्याचा कूट करणार आहे, थोडा कूट जाड करणार आहे. आणि ना ह्या 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर आता ना हा कूट करून घेते. आता हे जे काही दही आहे ना त्याच्यात पहिल्यांदा ना चवीनुसार मीठ टाकून घेते.
हा एक नाही एक चमचाभर गुळ आहे. तर गुळाऐवजी ना साखर टाकली ते चालते, पण मी गुळ टाकते. तर आता हा गुळ टाकलेला आहे. आणि ना हा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, थोडा जाड केलेला आहे शेंगदाण्याचा कूट. हा असा जाड केलेला आहे शेंगदाण्याचा कूट आणि हा कच्चा शेंगदाण्याचा कूट आहे. तर ना तोही मी आता कढीमध्ये टाकून घेते, म्हणजे ह्या दह्यामध्ये. आमच्याकडे ना कच्चा शेंगदाण्याचा कूट टाकतात. आणि ना आता हे सगळं हलवून घेते असं. ह्या दह्यामध्ये ना मी एक चमचा भर ना हे डाळीचं पीठ टाकलेलं आहे. डाळीच्या पिठामुळे ना कढी अशी घट्ट होते आणि चवही छान लागते, त्याच्यामुळे डाळीचं पीठ घातलेलं आहे. आणि असं व्यवस्थित चांगलं हलवून घेतलेलं आहे. कढीला ना फोडणी द्यायची आहे, त्यासाठी आहे ना हा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता मी ना वाटूनच घेत असते, म्हणजे कढीपत्ता आहे की नाही आपण ताटातून बाहेर काढत नाही, फोडणीला थोडासा 2-4 पानं ठेवणार आहेत आणि बाकीचा आहे ना असा वाटून घेणार आहे. आणि ही ना कोथिंबीरीच्या काड्या आहेत आणि हिरवी मिरची. आणि ना ह्याच्यामध्ये ना ह्या 4-5 लसणाच्याही पाकळ्या आता टाकून घेते. कच्चा शेंगदाण्याचा जो कूट बनवलेला आहे ना त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे, पण फोडणीमध्येही असा थोडासा लसूण घातलेला आहे आता. आणि मला आहे ना कढी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल आहे ना आता तापलेलं आहे. आता ह्या तापलेल्या तेलामध्ये पहिल्यांदा टाकते मोहरी. हे अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. हा अर्धा चमचा जिरं आणि हा कढीपत्ता आहे तो टाकून घेते. आणि ना ह्या फोडणीमध्ये मी टाकली अर्धा चमचा हळद. आणि हिरवी मिरची लसणाची जी पेस्ट बनवली होती ती आता टाकून घेते. फोडणी ना छान भाजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना दही ओतून घेते.
आणि ही वरून आहे ना अशी कोथिंबीर टाकलेली आहे. कढीला आहे ना उकळी येऊ देत नाही. उकळी आली ना तर कढी फुटते आणि पाणी वेगळं, कूट वेगळं, असं सगळं वेगवेगळं होऊ शकतं. त्याच्यामुळे ना आमच्याकडं तर कढीला उकळी येऊ देत नाही. कंटिन्यू एकसारखी ना कढी अशी हलवून घ्यायची, म्हणजे कढीला उकळी येत नाही आणि वरती वाफ येते आणि मस्त असा वास सुटतो आंबट गोड. कढी ना आता तयार झालेली आहे. हे अशी वरतून आहे ना वाफ निघतीये आणि कढीचा वासही येतोय शिजलेला. तर आता गॅस बंद करून घेते. आज आहे ना भाज्या आणायला चाललेलो आहे आमच्या शेजारच्या गावामध्ये, म्हणजे महूदमध्ये की नाही आज बाजार आहे, तर त्यासाठी ना भाज्या आणायला चाललेली आहे. ह्या वर्षी आहे ना पाऊस मेमध्येच झालेला आहे आणि ज्या वर्षी पाऊस लवकर होतो त्या वर्षी पेरण्या वगैरे लवकर होतात, त्यामुळे लोकांकडे वेळ असतो. त्यामुळे ह्यावेळेस आहे ना वारीमध्ये भरपूर लोक आहेत. म्हणजे आमच्या गावावरूनच आहे ना रस्ता आहे पंढरपूरकडे जाण्याचा, तर अशी भरपूर गर्दी आहे. 3-4 दिवस झाले आहे ना रस्ता वाहतोय. आम्ही बाजारला चाललेलो आहे, म्हणजे भाज्या घ्यायला चाललेली आहे, पण हे बघा रस्ता असा भरपूर वाहतोय आणि सगळ्या कंटिन्युअसली दिंड्या वाहत आहेत, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय. वारीचं खूप मस्त असं वातावरण तयार झालेलं आहे. बाजारातून आहे ना भाज्या घेतलेल्या आहेत. गर्दी खूप असल्यामुळं काय शूटिंग वगैरे घेता आलं नाही. आणि आता मी आली आहे घरी भाज्या घेऊन. बाजारातून आहे ना अशा मस्त अशा छान ताज्या ताज्या भाज्या मिळाल्यात. भाज्या जरा महाग आहेत, तर चला आता फ्रीजमध्ये ठेवून घेते.